मंगळवार पेठ गाडीतळात आम्ही तरतूद केली. पुढच्या काळामध्ये पुणे जिल्हा नियोजन मंडळ या ठिकाणी मागासवर्गीय वस्ती धरणार का, त्याला कोण त्याचा अहवाल देणार, हा सुद्धा मोठा प्रश्न. नुसता प्रश्न महानगरपालिकेच्या निवडणुकीचा नाहीये, जनतेचा अन्याय कसा होणार आहे यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. मला खात्री आहे की ही आवाज शासनापर्यंत जाईल आणि शासनाने सुद्धा त्याची योग्य दखल घेऊन हा मागासवर्गीयाचा गेले पाच दशकापासून जे काही मागासवर्गीय वाढ आहे तो ठेवावा. आणि पूर्वीचा मी जे उल्लेख केलं की हा भरावचा भाग, गोसाई वस्ती, जुना बाजार, भोईआळी, कॉलनी नंबर पाच हा भाग जसा हे केला, आलोकनगरी ही जी कसबा पेठेतल्या त्रिशूळ त्रिमूर्ती मंडळापासून ते आलोकनगरीपर्यंत भाग हा मुद्दाम पर्पजली तोडलेला आहे. मागच्या निवडणुकीचा अंदाज घेताना ज्यांनी कोणी केलं त्या मागच्या अंदाजामध्ये हे मतदान तोडून पूर्ण एका पक्षाचं मतदान कसं होईल अशा पद्धतीने वाढ करण्याचं काम केलंय. मला वाटतं जनता याला भुलणार नाही, योग्य ती दिशा निवडणुकीत जनता दाखवेल. परंतु आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आपल्या निदर्शन आणणे, पत्रकार बांधवांच्या माध्यमाने उद्याच्या वर्तमानपत्रात त्या ठिकाणी येऊन अजून काही भर काढताना हे जे ऑब्जेक्शन्स महानगरपालिकेत दिलेले आपण त्या ऑब्जेक्शनमध्ये सर्व शासनाने शासनाला थरकाप होऊन त्यांनी योग्य निर्णय घ्यावा. आमचं मागणी मतदान कमी करा असं नाही आहे, उलटा आमचं मागणी उलट आहे. आम्ही प्रशासनाला हे मागणी मांडलेलं आहे की तुम्ही शहात्तर हजार मतदान जे केलेलं आहे तर आम्हाला ते नको, पंच्याऐंशी हजार करा, एरिया वाढवा आमचा. हे जे गेलेला भाग आहे हा एरिया वाढवा, ते पंच्याऐंशी हजार झालं तरी चालेल, परंतु आमचं न्याय हक्काने आम्ही जी मागणी केली ती मागासवर्गीयाचा वाढ तिथं राहायला पाहिजे. हे सर्वांनी विचार करून बोलता मला वाटतं पहिल्यांदाच मंगळ.
शिव फुले आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सगळ्यांचं मनापासून आभार की आपण अन्यायाच्या विरोधात लढण्याचं असं ठाम भूमिका घेतली. प्रभाग क्रमांक चोवीस असून द्या, प्रभाग क्रमांक तेरा असून द्या आणि प्रभाग क्रमांक चोवीसवर जो अन्याय झालेला आहे की आपल्या दलित समाज, मातंग समाज, मुस्लिम समाज असं जे जे आरक्षण होतं, मुस्लिम समाज नाही आरक्षण होतं, ते आरक्षण घालवण्यात आलं, जाणून बुजून घालवण्यात आलं. आणि भारतीय जनता पक्षाचं हे कारस्थान आहे जे अख्खे पुणे शहरात दिसतंय.
कुठंच नाही. आतमध्ये अक्षरशः सब रोड किंवा गल्ली बोळातनं जाण्याचा कुठंच कारण नव्हतं, याचा आमचा मोठा संशय आहे. आणि ज्यावेळेस आम्ही हे अधिकाऱ्यांना विचारलं देखील त्यांना देखील या गोष्टीला उत्तर देता आलं नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं, सरळ साधा मॅप होता, सरळ तुम्हाला त्या ठिकाणी रोड दिसतोय आणि केकचे चार तुकडे आपण ज्या पद्धतीने करतो ते चार तुकडे करण्यात आले. आणि ज्यावेळेस आम्ही संशोधन केलं तेव्हा लक्षात आलं की कदाचित या ठिकाणी, म्हणजे कदाचित नाही खरंच आहे, या ठिकाणी एस सीचं पॉप्युलेशन असल्यामुळं ते करण्यात आलं आणि ते बरोबर आमचे चार हजार एस सीचे मतदार आहेत ते कमी झाले, म्हणून आमची एस टीची संख्या ही आठ हजारावरती आली. जर शासनाने आम्ही पुन्हा पुन्हा तीच विनंती करतोय की तुम्ही जर हे चार भाग आम्हाला मिळून दिले तर आमची ही लोकसंख्या साडेबारा हजारावरती जाते आणि ऑटोमॅटिक हा जो मतदारसंघ आहे हा एस सीकडे जातो. त्याच्यामुळं आम्हाला दाट संशय, आम्हाला विश्वास आहे की हे चार हजार कमी झाले म्हणून आठ हजारावरती आलो आणि आम्ही त्या बावीसच्या कट ऑफमध्ये आम्ही बसलो नाही, म्हणून जाणीवपूर्वक हा अनुसूचित जाती जमाती जो वर्षानुवर्ष, याच्यामध्ये अजून एक मला सांगायचं की एकोणीसशे बासष्ट पासून ते आज तागायत ह्या अनुसूचित जातीच्या प्रभागाला कोणीच हात नाही लावला, कोणी डेअरिंग नाही केली. आणि अशी डेअरिंग जर कोणी केली किंवा कोणाच्या डोक्यात आलं तर यांनी केल्यामुळं आम्ही हा मोठा प्रभाग जो आहे अनुसूचित जाती जमातीचा वर्ग आहे या आरक्षणापासून वंचित राहतोय. हे ठळक आम्हाला आपल्या माध्यमातून या जनतेला या प्रश्नाला दाखवून द्यायचं आहे. आणि याचा न्याय बाबासाहेबांनी सांगितलेले आहे की ज्या जातीत जन्माला आला त्याचा हक्क आम्हाला मिळवता यायला पाहिजे आणि आम्ही संघर्ष करणारे आहोत. आम्ही
त्यांची बातमी पेपरला लागलेली होती की त्यांनी
बातमी लागली होती. तुम्ही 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 नाव
आमचाही आरोप त्यांच्यावरच आहे, आमचाही आरोप त्यांच्यावरच आहे आणि सरळ सरळ आरोप त्यांच्यावरच आहे.
ओके, हां.
जातीय पूर्वाग्रह ठेवून त्यांनी हा सगळा कट कारस्थान करून एस टीचं आरक्षण प्रभाग क्रमांक चोवीस मधनं त्यांनीच घालवले. हा आमचा ऑब्जेक्शन त्यांच्यावरच आहे.
बरं, प्रश्न असा होता की तुमचं बरोबर सगळं हरकती घेतल्या, तुमच्या हरकतीला त्यांनी केरा केराची टोकरी दाखवली. आता पुढं काय? कारण हरकती घेतल्या तुम्ही सगळ्यांनी, हरकती घेतल्या त्या त्यांनी फेटाळल्यात. आता पुढं काय?
नाही, फेटाळण्यात आलं नाहीये.
फेटाळलं नाही म्हणता येणार ना.
हं.
आम्ही ज्या वेळेस हरकतींची सूचना होती, ज्या वेळेस महाराष्ट्र राज्य
हं.
Mike mike mike
आमच्या हरकती काही फेटाळण्यात फेटाळण्यात आल्या नाही, तर तिथं आम्ही ज्यावेळेस हरकती द्यायला गेलो त्यावेळेस ज्या महाराष्ट्र राज्य आयोग निवडणुकीच्या आयोगाच्या ज्या महासचिव होत्या त्या व्ही राधा मॅडम, त्यांनी आमचं म्हणणं पूर्ण ऐकून घेतलं. आम्ही त्यांना आमच्या प्रभागाची जी रचना झाली आणि जो एस सी वरती एस सी समाजावरती जो तिथं अन्याय झाला तो आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून दिला. त्यांनी तिथं आम्ही त्यांना कागदपत्रही दिले. त्यांच्या ज्या नियमावली होत्या की नदी, नाले, रेल्वे क्रॉसिंग, रस्ते हे न ओलांडता, भौगोलिक भाग न ओलांडता अनुसूचित जातीचं आरक्षण हे ह्या आरक्षणाला कुठेही धक्का न लागता प्रभाग रचना व्हावी याचं आम्ही त्यांना पत्रही दिलं त्याच्यामध्ये, जेणेकरून ते त्यांचंच पत्र होतं प्रशासनाचं. आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही तुमच्या ह्याच्यावरती विचार करू आणि तुम्हाला सांगू. त्यांनी आम्हाला फेटाळलं नाही. आणि आम्ही त्यांना हेही सांगितलं की इथं प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी आणि राज्य राज ज्यांची सत्ता आहे त्या राजसत्तेकर्त्यांनी त्यांच्या सोयीसाठी इथं हा प्रभाग तोडण्यात आला आणि आमच्यावरती अन्याय केला आणि त्यांच्यावरती जातीय पूर्वाग्रहाचा गुन्हा ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी आम्ही तिथं मागणी केली. आमची कुठलीही मागणी अशी फेटाळण्यात आली, फक्त आम्हाला सांगितलं की आम्ही याच्यावरती विचार करू.
कधी करणार ते?
हा हे अकरा तारखेला झाला, अकरा सप्टेंबर.
विचार कधी करून सांगणार ते सगळे?
ते सांगते ना आता त्यांच्या, आता त्या ते आयोग आहेत, ते स्वायुक्त आहेत, त्यांच्यावरती कुणाचा दबाव नसणार आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या येत्या चार किंवा पाच.
तीन तारखेला तीन तारखेला तीन तार सागर.
काहीतरी निदर्शनास येते की अकरा बारा तारखेपर्यंत प्रभाग रचना फायनल होतील म्हणून, त्या जेव्हा केव्हा होतील तेव्हा. तर आम्ही त्या हे पूर्वी घेण्याचा म्हणजे तुमचा प्रश्नाचं उत्तर साधं सोपं असं आहे की प्रशासन निर्णय घेण्याच्या पूर्वी प्रशासनापर्यंत आमचा आवाज तुम्हा पत्रकार बांधवांच्या माध्यमातून पोहोचला पाहिजे, एवढे ह्यासाठीच आमची पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. जर रिट पिटिशन दाखल करायचे असेल तर कोणाचे व्यक्तिगत आपण करू शकत नाही, ते आपल्याला निवडणूक आयोगाच्या विरोधातच दाखल करावे लागते. त्यामुळे आम्ही ऑफकोर्स निवडणूक आयोग आणि राज्य शासनाच्या विरोधातच इथे रिट पिटिशन दाखल करणार आहोत.
अच्छा.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर की अनुसूचित जाती अनुसूचित जाती एकोणीसशे एकोणनव्वदचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये मुळातच अशी तरतूद आहे की अनुसूचित जातीचे असणारे राखीव जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये कशाही प्रकारची तोडफोड न करता ते मतदारसंघ आहे त्याच याच्यामध्ये ते असले पाहिजेत अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे. आणि त्या असणाऱ्या त्या नियमाचं अनुसूचित जाती जमाती कायद्याचं उल्लंघन सदर या प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये झालेले दिसून येते. आणि म्हणून आमची प्रशासनाकडं येणाऱ्या काळामध्ये आता ही जी प्र चोवीस सप्टेंबरची आमची निर्धार सभा झाल्याच्या नंतरनं जिल्हा अधिकाऱ्यांकडे आम्ही या संदर्भामध्ये अनुसूचित जातीचा गुन्हा दाखल करावा आणि या प्रभाग रचनेमध्ये जर कुणी जाणीवपूर्वक पूर्वनियोजित कट करून षडयंत्र करून जर हे अनुसूचित जातीचं आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या संबंधाचं ही सभा झाल्याच्या निर्धार सभा झाल्याच्या नंतरनं आंदोलन आमचं असणार आहे.
पण कोणावर कोणावर गुन्हा दाखल करणार ॲट्रॉसिटी?
याच्या.
ते शा शासनाने त्याचा तपास करावा. आमची मागणी आहे की याच्यामध्ये अनुसूचित जाती जे आहे, अनुसूचित जातीचं आरक्षण जे आहे त्या आरक्षणामध्ये पूर्वनियोजित कट करून जर कुणी याचं एस सीचं आरक्षण घालवण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. आणि आमचं असं म्हणणं आहे, समाजाचं असं म्हणणं आहे की हे आरक्षण जे आहे हे आरक्षण संपवण्याकरता, याचं कटकारस्थान करण्याकरता, स्वतःच्या सोयीनुसार हा प्रभाग करण्याकरता त्या प्रभागातील न माजी नगरसेवक जे आहे गणेश बिडकर, समाजाचं आंबेडकरी समाजाचं म्हणणं आहे की त्या प्रभागातील माजी नगरसेवक जे गणेश बिडकर भाजपाचे, त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तर आमचा असा संशय आहे, समाजाचा संशय, आंबेडकरी चळवळीचा संशय की हे सगळं गणेश बिडकर यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांची चौकशी करण्यात यावी. निवडणूक अधिकाऱ्यांनी जे याच्यामध्ये प्रभाग रचना केलेली आहे, प्र, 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 हे नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेले, या सगळ्यांची चौकशी करावी असं आमची मागणी असणार आहे.